नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 23 January 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची त्रयोदशी आहे. नक्षत्र आद्रा आहे. योग ऐंद्र आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:39 ते 2:01 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:15 ते 1:04 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:23 ते 4:45 आणि यमगंड काळ सकाळी 9:54 ते 11:16 असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र बुध मंगळाबरोबर प्रतियोग करणार आहे, शनीबरोबर त्रिकोणयोग करणार आहे आणि गुरुबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या बुध मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि तुमच्या लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कामं ही तुमची पूर्ण होताना थोडंफार कठीण होऊन बसेल, त्यामुळे थोडंसं नैराश्य दिसून येईल, चिडचिडे पण तुमच्यामध्ये दिसून येईल, त्यावर थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे तुमच्यापेक्षा वयाने जे मोठे तुमचे मित्रवर्ग असतील त्यांच्या भेटीगाठी होणं, त्यांच्याकडून काही चांगले सल्ले मिळणं, काही प्रलंबित लाभ मिळणं, अशा प्रकारचे काही अनुभव आजच्या दिवशी येतील. आजचा जो दिवस आहे तुमच्यामध्ये एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमात असणाऱ्या बुध मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तुमचे जे खर्च असेल त्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी अनावश्यक वायफळ खर्च जास्त होण्याची शक्यता आहे, त्याकडे लक्ष द्या. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण शुभफलदायी घटना आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातला मंगळ बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि तुमच्या लाभातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काही चांगले इंट्युशन सुद्धा येतील, जरूर त्यावर काम करा. भविष्यात जाऊन हे इंट्युशन तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. तुमचे मित्र परिवार असेल त्यांच्यावर भेटीगाठी होणं, त्यांच्याकडून काही चांगले लाभ मिळणं, अशा प्रकारच्या गोष्टी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या बुध मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि दशमातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल, मात्र कामं पूर्ण होताना कठीण होऊन बसेल. त्यामुळे थोडंसं नैराश्य तुमच्यामध्ये दिसून येईल. काळजी घ्या. आजच्या दिवशी अनपेक्षित काही लाभ मिळू शकतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात थोडे बाहेर फिरायला जाण्याचा सुद्धा संभव होतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या लाभ असताना चंद्राचं भ्रमण आहे. पंचमात असताना मंगळ बुधाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि तुमच्या भाग्यातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणच्या सहकर्मींबरोबर सुद्धा वादविवाद होऊ शकतील. काळजी घ्या. याचप्रमाणे जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. याचप्रमाणे आजच्या दिवशी तुमची एनर्जी लेवल, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या बुध मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि तुमच्या अष्टमातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टी वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. ते तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे वरिष्ठ असेल त्यांच्यापासून थोडंसं काळजी घ्या. वादविवादाचे प्रसंग निर्माण होईल, खटके वगैरे उडू शकतील आणि त्याचा परिणाम तुमचं कार्यक्षेत्रात होऊ शकेल. या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. याचप्रमाणे काय अनपेक्षित लाभ सुद्धा होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असताना मंगळ बुधाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या पंचमात असताना शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला गुरुबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा दिवस आहे. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्यांच्यावर नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर लॉंग रनमध्ये काही चांगले फायदे मिळू शकतील. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थात असणारा शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला मंगळ बुधाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि षष्ठातला गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. काळजी घ्या. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील, मात्र आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा मंगळ बुधाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. पंचमात असणारा गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर पंचमातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि तृतीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहिला. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. स्वतःच्या मानसिकतेवरती किंवा इमोशनवरती थोडंसं कंट्रोल करणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातला मंगळ बुधाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. द्वितीयातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आणि चतुर्थातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभ योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे तुमचे सहकर्मी यांच्याबरोबर सुद्धा तुमचे मतभेद आजच्या दिवशी होऊ शकतील. काळजी घ्या. त्याचप्रमाणे इमेजला धक्का लागण्यासारखे प्रसंग सुद्धा आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काही लॉंग रनमध्ये इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी होऊ शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. दिवस मात्र तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतर जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या मंगळ बुधाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्याच राशीत असताना शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि तृतीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील आणि शुभफलदायी असा असेल. खास करून आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील, चांगले विचार तुमच्या मनात येऊ शकतील. जरूर त्यावर काम करा. मात्र जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टींना वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील.
याचप्रमाणे जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातला बुध मंगळाबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. व्ययातल्या रवीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला गुरुबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. घरातल्या व्यक्तींबरोबर वादविवादाचे प्रसंग उभे राहतील, त्याकडे लक्ष द्या. स्वतःवर थोडंसं कंट्रोल करणं आवश्यक राहील. तुमच्या घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. त्याचप्रमाणे घरातल्या ज्या व्यक्ती असेल त्यांचे काही मागण्या असेल त्या तुम्हाला आजच्या दिवशी पूर्ण कराव्या लागतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 23 जानेवारी 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.